नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करते मी श्रीराम देशमुख. दुखापतीनंतर महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख कुस्ती मैदानमध्ये उतरला आणि सिकंदर शेख कुस्ती बघायला भेटू लागले मित्रांनो. आणि आपल्या गावाकडचा तुफानी पैलवान, खानदेशचा एक तुफानी पैलवान, जेव्हा आपली चॅनलची सुरुवात झाली मित्रांनो, तेव्हा त्याचा काय फॉर्म होता मित्रांनो. राम बोरीसचा तुफानी पैलवान समाधान पवार एक वर्षानंतर पुन्हा कुस्ती मैदानमध्ये आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. तर समाधान पवारच्या आपल्याला भरपूर तुफानी कुस्त्या बघायला भेटल्या असतील मित्रांनो. आणि डोंगरामध्ये एक तुफानी कुस्ती झाल्यानंतर तेव्हापासून रामबोरीचा तुफानी पहिला समाधान पवार कुस्ती मैदानमध्ये दिसला नाही मित्रांनो. पण आता पुन्हा कुस्ती मैदानमध्ये समाधान पवारची कुस्ती आता पुन्हा आपल्याला बघायला भेटणार आहे मित्रांनो. आणि समाधान पवार लवकरच कुस्ती मैदानमध्ये उतरणार आहे. तर एक गावाकडचा एक तुफानी पैलवान लवकरच कुस्ती मैदानमध्ये उतरील आणि सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद म्हणे आणि पैलवान शौकीनांना एक काट आणि तुफानी कुस्ती बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर एक खास अपडेट होता मित्रांनो, सिकंदर शेख आणि समाधान पवारचा अपडेट होता मित्रांनो. तर नक्की व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.